भारताचे राष्ट्रगीत जन गण मनऐवजी वंदे मातरम हे असले असते, मात्र ते का नाही होऊ शकले? आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाले. चला तर त्या निमित्ताने त्यांचा संपूर्ण इतिहास समजून घेऊया. नमस्कार, मी लतिका, आपल्या आशा परिवर्तनाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 1875ला बकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी ब्रिटिश राजवटीमध्ये कलेक्टर असताना देशाच्या स्वातंत्र्य चळवळीचा गौरव व्हावा म्हणून झाली त्यांची निर्मिती केली आणि तसेच 1882मध्ये आनंदपट नावाची कादंबरी प्रकाशित केली आणि 1896मध्ये कोलकाता येथे झालेल्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात प्रथम तर रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत गायले, तर ते श्री अरविंदो यांनी याला बंगालचे राष्ट्रगीत असे संबोधले. या गीत असणाऱ्या कादंबरीवर तेव्हाच्या इंग्रज सरकारने बंदी घातली, पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यांचा विचार करण्यात आला. पहिल्या दोन ओळीमध्ये मातृभूमी आणि आईचा उल्लेख आहे, पण या गाण्याच्या इतर 4 श्लोकामध्ये दुर्गादेवीचा उल्लेख आहे, म्हणून हे भारताचे राष्ट्रगीत होऊ शकले नाही. पण स्वातंत्र्य संग्रामामध्ये हे गीत अनेकदा गायले गेले. लाला लजपतराय यांनी लाहोर येथे वंदे मातरम नावाचे एक जनरल प्रकाशित करण्यास सुरुवात केली. 1905मध्ये हिरालाल सेन यांनी भारतीय राजकीय चित्रपट तयार केला, वंदे मातरम तयार केला. नंतर महात्मा गांधींनीही वंदे मातरमच्या पहिल्या दोन कडव्यांना राष्ट्रीय गाणे म्हणून समर्थन दिले. 1907मध्ये भिकाजी कामा यांनी जर्मनीत स्टुटगार्ट येथे भारताच्या राष्ट्रध्वजाच्या पहिल्या आवृत्तीची चौकट तयार करण्यासाठी उपाययोजना केली आणि त्यांनी ध्वजपट्टीच्या मध्यभागी वंदे मातरम लिहिले. 1929मध्ये लाहोरमधील आर्य प्रिंटिंग प्रेस आणि डेहराडूनमधील भारतीय प्रेसने क्रांती गीतांजली हे पुस्तक प्रकाशित केले, ज्यामध्ये वंदे मातरमचे पहिले दोन श्लोक आहेत. काकोरी पंडित रामप्रसाद बिस्मिल यांनी देखील एक पुस्तक लिहिले आणि मातृवंदना यांनी एक गझल रचली, परंतु ब्रिटिश राज्यकर्त्यांनी ते प्रकाशित करण्यास मनाई केली. जानेवारी 1946मध्ये महात्मा गांधींनी वंदे मातरम गाणे स्वीकारण्यास पाठिंबा दिला, पण ते जय हिंद याची जागा घेऊ नये असे त्यांनी म्हटले. सुरुवातीला अनेकदा वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रगीत म्हणून वाटायचे. नंतर वाटले की वंदे मातरम हे पूर्णपणे हिंदू धर्मावर अवलंबून आहे, त्यामुळे हिंदू आणि मुस्लिमामध्ये युद्धाला आग लागेल, त्यामुळे राष्ट्रीय म्हणून वंदे मातरम काढून टाकण्यात आले आणि रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले जन गण मन हे देशाचे राष्ट्रगीत म्हणून ठेवण्यात आले, परंतु वंदे मातरमला हे राष्ट्रीय गीत म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. धन्यवाद.